काही दिवसापूर्वीच कोल्हापूरमध्ये दोन सख्या भावांनी आपल्या शेतात आपला जीव गमावला होता. ही घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा अशीच घटना वाशिममध्ये घडलेली आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आताच तुम्ही sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, ही घटना वाशिम जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील पांगरी महादेव शिवारातील किसन जिरे यांच्या शेतात दोघेजण फवारणी करण्यासाठी गेले होते. खूप वेळ होऊनही ते घरी परतले नाही म्हणून त्यांचा शोध घेण्यासाठी वडील देखील शेतामध्ये गेले आणि तिघांचाही शेतामधील तुटलेल्या जिवंत विजेच्या तारेला धक्का बसून त्यांचा मृत्यू झाला आहे. विजेचा धक्का लागून मृत झालेल्यामध्ये वडील, मुलगा आणि त्यांच्या चुलत भावाचा समावेश आहे. या हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटनेनं पांगरी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. शेतामध्ये फवारणीसाठी गेलेला मुलगा आणि पुतण्या शेतामधून घरी आलेच नाही पाहण्यासाठी वडील शेतामध्ये गेले. त्याचवेळी शेतात जमिनीवर तुटून पडलेल्या जिवंत विजेच्या तारेचा स्पर्श होऊन मुलासोबत वडिलांचा देखील दुर्दैवी मृत्यू झाला. घरातील दोन मुलांना शोधण्यासाठी गेलेले वडील बराच वेळ होऊन देखील घरी न परतल्याने ग्रामस्थांनी शेत गाठलं, त्यांची शोधाशोध सुरू केली. तेव्हा तिघेही विजेचा करंट लागून तिथे मृत झाल्याचं दिसलं. या घटनेचा तपास पिंजर पोलीस करत आहेत. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी आताच्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.